बातमी आहे जया बच्चन यांच्याशी संबंधित. आपल्या उद्धट वागणुकीसाठी नेहमी चर्चेत असणाऱ्या समाजवादी पार्टीच्या राज्यसभा खासदार जया बच्चन पुन्हा एकदा याच कारणामुळे चर्चेत आल्या आहेत. मंगळवारी दिल्लीतील कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये त्यांनी पुन्हा एकदा सार्वजनिक ठिकाणी आपला राग व्यक्त केला. यावेळी तर त्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. त्यांनी आज पुन्हा एकदा सार्वजनिक ठिकाणी आपला राग व्यक्त केला आणि यावेळी तर त्यांनी सर्व मर्यादा आपल्या ओलांडल्या आहेत. त्यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा प्रयत्न करण्याच्या एका व्यक्तीला त्यांनी चक्क धक्का दिला. आपल्या उद्धट वागणुकीसाठी नेहमी चर्चेत असणाऱ्या समाजवादी पार्टीच्या राज्यसभा खासदार जया बच्चन पुन्हा एकदा याच कारणामुळे चर्चेत आल्या आहेत. मंगळवारी दिल्लीतील कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये त्यांनी पुन्हा एकदा सार्वजनिक ठिकाणी आपला राग व्यक्त केला. त्यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीला त्यांनी चक्क धक्काच दिला.